मोदी काळाचे आता अंतिम पर्व सुरू झाले. मोदी व त्यांचे लोक केव्हा तरी जातील, पण जाताना या देशाचे तुकडे करून जातील हे स्पष्ट दिसत असल्याचा गंभीर आरोप shivsena thakre गटाचे नेते संजय राऊत यांनी केला आहे. देशात आज जो जाती आणि धार्मिक द्वेष वाढला आहे तो फाळणीआधी याच पद्धतीने दिसत होता, असे राऊत यांनी म्हटलं. shivsena thakre गटाचे मुखपत्र दैनिक सामनामधील रोखठोक या सदरात संजय राऊत यांनी देश हिंदू पाकिस्तानच्या दिशेने लेख लिहिला आहे. या लेखात त्यांनी भाजपावर जोरदार हल्लाबोल केला. संजय राऊत यांनी म्हटले की आज येथले काही हिंदू अर्थात बाटलेले आहेत, पुढारी जिनांच्या भूमिकेत शिरले आहेत, देशासाठी ते धोकादायक आहे. भारतात सावरकरांनी द्विराष्ट्र सिद्धांत मांडला होता. भारतीय मुसलमान आणि भारतीय हिंदू ही दोन वेगळी राष्ट्र आहेत. त्यांचे आपले स्वतंत्र धर्म, परंपरा, रीतिरिवाज आहेत. त्यामुळे सामाजिक आणि नैतिक दृष्टिकोनातून मुसलमानांना हिंदूबद्दल भारताबाहेर आपली वेगळी मातृभूमी निर्माण करण्याचा अधिकार असायला हवा, असे त्यांचे म्हणणे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकदा सांगितलं होतं की येथे हिंदू आणि मुसलमान अशी दोन स्वतंत्र राष्ट्रे नांदताना दिसत आहे. मात्र पंडित नेहरू या शहाण्या माणसाने ठोकून जाहीर केलं, देशाची घटना धर्मनिरपेक्ष राहील, मी भारताचे हिंदू पाकिस्तान होऊ देणार नाही. राऊत यांनी म्हटलं की धर्माच्या आधारावर निर्माण झालेली अनेक राष्ट्र कोसळून पडली, त्यात पाकिस्तान आहेच. पंडित नेहरूंसारख्या लोकांनी या देशाचे हिंदू पाकिस्तान होऊ दिले नाही, म्हणून हा देश टिकला. पण मोदी काळात देश पुन्हा नव्या फाळणीच्या दिशेने ढकलला जात आहे. हिंदू पाकिस्तानच्या दिशेने आपण निघालो आहोत काय, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. भाजप आणि संघावर संजय राऊत यांनी जोरदार हल्लाबोल केला. त्यांनी म्हटलं की मुसलमानांबरोबर आम्ही नांदणार नाही, असे विष भारतीय जनता पक्ष व त्यांच्या विचारधारेचे लोक उघडपणे पसरवत आहेत. तसं त्यांचा उघड प्रचार चालला आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी अलीकडे जाहीरपणे सांगितले की हिंदू आणि मुसलमानांचा DNA एकच आहे. हिंदू व मुसलमानांनी एकत्र राहायला हवे. ते पहिल्यापासूनच एकत्र आहेत, पण संघ विचाराशी नव्याने जोडलेल्या लोकांना हा विचार मान्य नसल्याचे संजय राऊत यांनी म्हटलं. महाराष्ट्राचे एक मंत्री नितेश राणे यांनी महाराष्ट्रात हिंदूंसाठी व मुसलमानांसाठी स्वतंत्र मटणाची दुकाने निर्माण करण्याचं जाहीर केलं. हे श्री भागवत यांना मान्य आहे काय? उत्तर प्रदेशातील भाजप आमदार केतकी सिंह यांनी सांगितले, मुसलमानांना इस्पितळात वेगळा वॉर्ड ठेवावा. हे विष पसरवणे असे सुरू राहिले तर भारताचं हिंदू पाकिस्तान होण्याची गतीही वाढेल. या सगळ्यांनी लोकांच्या मनात मुसलमान समाजाविषयी तिरस्कार आणि घृणा निर्माण केल्याने देशाचा सामाजिक व राष्ट्रीय प्रवाह विषारी होत असल्याचा गंभीर इशाराही राऊतांनी आपल्या लेखात दिला.